या गंभीर प्रकरणी माजी आमदार विश्वास नांदेकर आणि विद्यमान आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी तक्रारकर्त्या महिला व पुरुषांना पोलीस स्टेशनमध्ये भेट दिली असता विद्यमान आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांना गावकऱ्यांनी प्रश्न विचारित याला तुमचेच पाठबळ असल्याचा आरोप केला.
कोण सपोर्ट करतो?
कोण आहे, कोणाचा आहे सगळा माणूस कोणता म्हणताय सांगा ना.
कोणत्या पक्षाचा माणूस आहे?
म्हणजे तुमच्या तुमच्या आता बॅनर जिथं लागून आहे त्याच घरून दारू सप्लाय होत आहे
कोण कोण सपोर्ट त्याला? कोणाचा?
काय? जिथं तुमचं बॅनर लागून आहे तिथं बॅनर, आता असं कसं बॅनर लागते?
अरे बाबा, ए दादा, तो आता त्या आरिफला त्या आरिफला थोडं आता पाहिलं मी. तो विलास तो विलास काय नाव विलास कोण टोमॅटो ते मी जवळ आता आजच पाहिलं त्याला, त्या आरिफला आजच पाहिलं.
बॅनर असं कसं लागू शकते बा? असं कसं लागते बॅनर? तेलंग तेलंग काय माहित आता तुम्ही आज पाहिलं की पहिले पाहिलं असेल कधी.
नाही बा,
नाही, असं आम्हाला काही नाही आहे, पण ज्या माणसाला तुम्ही सपोर्ट करत
गावातला विकासालाच आहे.
नाही, असं नाही साहेब, अवैध धंद्याला तुमचं अंकुश पाहिजे साहेब.
आहे, ज्या माणसाला तुम्ही सपोर्ट करत आहे,
पाहिजे पाहिजे. हा बाय अवैध धंदे आपण तो तुमचं म्हणणं बरोबर आहे.
आमचं म्हणणं असं आहे, कमी त्रास नाही साहेब आम्हाला, असं आहे.
अवैध आपण टोटली टोटल टोटली मॅक्झिमम बंद करतो.
तुमचं प्रतिनिधित्व आहे, आपल्या भागात काय चालू आहे लक्ष ठेवणं.
पण कसं आहे, हे चंद्रपूर जिल्हा बंद झाला म्हणजे या तुमच्या या पट्ट्या बाकी पट्ट्या या पट्ट्यात जास्त आहे.
आणि हे अरेरावी झाली ना, अरेरावी झाली शुद्ध.
अरे झाली एकदम दारूवाल्याची
आपण ऐंशी नऊ टक्के लोक लावून काही फायदा नाही जीवन जगण्यात.
आपण लोकांनी समोर आलं पाहिजे. आपण लोकांना आम्ही तर अवैध धंदे टोटली बंद करायचे आधी.
आत्महत्या करणं आम्हाला चांगलं आहे.
टोटली टोटली इतके अवैध दारू बंद आहे ना, जे सुरू आहे जे सुरू आहे.
खुलेआमच चालू दिसते. तुम्ही म्हणता तुमचा अंकुश आहे, तर सर्व खुलेआम दिसते आमच्याकडे, तर
हा,
बारासारखं काम आहे पुरेले घेऊन चालतो.
बाहेर सारखं काम
आठ मार्च महिला दिवस, अशा महिला दिनाच्या दिवशी दातोर येथील महिला जे अवैधपणे दारू विक्री करतात शुभा पद्धतीनं, त्यांचा बंदोबस्त नाही, अवैध दारूला त्यांनी व्यसन झाल्या दृष्टीनं दारू पकडली आणि त्याची माहिती झाली त्या पोलीसमध्ये असताना काही समाजकंटकांनी, अवैध दारू विक्रेत्यांनी त्यांचा हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये दोन तीन महिला भगिनी जखमी झाल्या. निश्चितपणे महिला दिनादिवशी महिला महिलांचा सन्मान होत असताना अनेक महिलांचा आणि काही महिलांवर अत्याचार होणे, अन्याय होणे, हल्ला होणे अतिशय निषेधार्ह बाब आहे. मी आज पोलीस स्टेशनला भेट दिली. S D P O Naik साहेब, ए पी I Chaware साहेबांची भेट घेतली. जे समाजकंटक असेल, जे दारू विक्रेते असेल त्यांना अतिशय कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. निव्वळ दातोरी किंवा तोऱ्या एवढा पुरतं न थांबता चारगाव असेल, आबाईपाट असेल, सातारा असेल, बेलोरापाट असेल, या परिसरात ज्या ज्या ठिकाणी अवैधपणे दारू विकली जाते त्या सर्वांचा बंदोबस्त आणि दारू जे विकणारे जे आहे त्यांना अतिशय कठोर होऊन त्यांना मोकासारखं किंवा ना अद्दापारीसारखे कठोर गुन्हे त्यांच्या नोंदवायला पाहिजे असं माझं ठाम मत आहे.
इथं पी आय म्हणून नव्याने रुजू झाले चौरे साहेब आहे, त्यांनी सांगितलं की बाबा मी दोन तीन दिवसापूर्वी जॉईन झालो, माहिती पूर्ण काढून एकट्याही दारू विक्रेता या ठिकाणी राहू देणार नाही असं त्यांनी शब्द दिला. नाईक साहेब सुद्धा जातीवर स्वतः नियंत्रणावर लक्ष देत आहे. मी त्या महिला भगिनीची भेट घेतली आणि संबंधित पी आयला व एस डी पीला आवश्यक त्या सूचना दिल्या. धन्यवाद.
जसं गावला गावचा विषय आहे, जो बस स्टॉपवर आरिफचं घर आहे, त्या घराला सरळ सरळ आमदारांचे म्हणजे बी जे पीचे बोर्ड लागलेले आहे आणि त्याच घरातून दारू सप्लाय होते. सरळ सरळ हे विचारलं असता आमदारला, आमदारनी फक्त उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यांना आम्ही हे पण विचारलं की संबंधित माणूस तुमच्या सपोर्टमध्ये आहे ते मला माहीत नाही, या भाषेत बोलून ते निघून गेले. आणि खरं सांगायचं म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट जे दारूचा विषय आहे, आमदारांचाच सपोर्ट असल्यामुळे हे सर्व होऊन राहिलं आहे. आमदारचा जर सपोर्ट नसता तर एवढी यांची मजा नसती. नेमकं त्या दिवशी ते बायांनी जे दारू पकडली होती ते इथं कंप्लेंट द्यायसाठी येऊन राहिले होते. दारूवाल्यांनी कुरेच्या बस स्टॉपवर त्यांना अडवलं आणि त्यांच्यावर हमला केला. आणि एक लज्जास्पद गोष्ट आहे की म-, महिला जागतिक दिन असल्याच्या दिवशी असणाऱ्या दिवशीच नेमकं त्यांच्यावर हल्ला होते. प्रशासन झोपून आहे, आमदारसुद्धा काही करत नाही. तर सर्वांना माहिती होते, पण आमदार सकाळी ते स्टेटमेंट घ्यायसाठी होते त्या ठिकाणी. एक वाटण्यालायक गोष्ट आहे.